नाशिक जिल्हा नियोजन समितीची बैठक उपमुख्यमंत्री Ajit Pawar घेणार आहेत. पालकमंत्री पदाचा तिढा कायम आहे, त्यामुळे Ajit Pawar बैठक घेणार असल्याची माहिती आहे. नाशिकचा पालकमंत्री पदाचा तिढा सुटत नसल्यानं स्वतः उपमुख्यमंत्री Ajit Pawar ही बैठक घेणार आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांच्याकडून. किरण, जिल्हा नियोजन समितीची बैठक उपमुख्यमंत्री Ajit Pawar घेणार आहेत, काय अधिक तपशील?
मागच्या काही दिवसांपासून नाशिक पालकमंत्री पदाचा जो तिढा आहे तो कायम आहे आणि त्यामुळे जिल्हा नियोजनाची जी बैठक आहे प्रामुख्याने ती रखडलेली होती आणि या जिल्हा नियोजनाच्या बैठकीमधून वेगवेगळ्या विभागांना ज्या निधी हे वाटप केला जातो, पण ही बैठकच झाली नसल्याने हे निधी हे थांबल्याचं कुठेतरी आपल्याला बघायला मिळालं होतं. आणि याच अनुषंगाने आज राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा हे बैठक घेणार आहेत आणि जिल्ह्यातील सगळ्या आमदारांना ऑनलाईन जे उपस्थित राहण्याचे आदेश सुद्धा देण्यात आलेले आहेत. मागच्या काही दिवसांपासून जे महायुतीमधले तिन्ही पक्षांनी नाशिकच्या पालकमंत्री पदावरती दावा केल्याने हा जो वाद आहे तो निर्माण झालेला होता आणि याच वादामुळे ही जिल्हा नियोजन समितीची बैठक आज रखडलेली होती आणि आज अखेर राज्याचे उपमुख्यमंत्री अर्थमंत्री हे आज बैठक घेतील. त्यामुळे काय काय एकूणच महत्वाचे निर्णय होतात आणि जिल्हा नियोजन समितीला किती निधी दिला जातो हे बघणं महत्वाचं असणार आहे.
नक्कीच, त्यामुळे या बैठकीकडे आपलं लक्ष असेलच. धन्यवाद किरण, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.